केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
गेली पंधरा दिवसांपासून राहून राहून संततधार पाऊस पडत आहे, ज्यामुळे पैठणचे नाथसागर शंभर टक्के भरले असून नदी, नाले, तळे, पाझर तलाव, विहीर हे पूर्णतः भरले असून पाण्याचा स्रोत असलेल्या सगळ्या घटकांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे रानावनात, वाडी वस्त्यांमध्ये पाणी घुसले असल्याने घरेदारे पाण्याखाली गेली आहेत. कुणाची जनावरे मेली आहेत तर शेतकऱ्यांचे पिकेही शंभर टक्के वाया गेले. दिवसांपासून पाऊस थांबण्याचं नाव घेत नाही. सर्वसामान्य व हातावर पोट असलेल्या मजूर कामगारांच्या राहण्याचा, खाण्यापिण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अतिवृष्टीग्रस्त नागरिकांना मदतीला राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने एक हात मदतीचा घेऊन युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव आदर्श बागवान यांनी पुढाकार घेतला असून परतूर तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागातील नागरिकांना किराणा किटचे वाटप त्यांनी सुरू केले आहे. तर अतिवृष्टी भागात जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव अर्शद बागवान हे स्वतः नागरिकांच्या भेटी घेऊन गरजूंना सर्वतोपरी मदत करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करताना दिसत आहे. ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.